कशाची गडबड चालली तुमची घेण्याची रे? एक काय काम ध्यानावर तुम्ही करत नाहीत, काय नाही घेणं उगाच इकडे तिकडे. वा रे वा, सांगून ठेवतोय माणूस, तुम्हाला ते कळत नाही कोण्या गोष्ट. हा हॅलो, हा राम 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 राम. हो या, हो या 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 या, बरं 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 बरं, हो या तुम्ही या.
पप्पा कोणाच फोन होता?
तुला काय करायचंय? फोन होता पाहुण्याचा.
पप्पा थांबा, मला आधी त्या मुलाचं घरदार पाहायचंय.
इकडे खोळीस तू.
नाही नाही, मला त्या मुलाचं आधी घरदार पाहायचंय.
अगं बाई, लोक माझ्या तोंडात शेण घालतील ना, उलट करायचं काय? नवरदेव आपल्या घरी असेल मुलीच्या घरी.
नाही, पण मला त्यांच्या घरी जायचंय, मला त्याचं घरदार पाहायचंय.
काय अवघड पुरुष भाऊ, तू ऐकत नाहीस, कसं काय ऐकत नाहीस तू?
नाही, मला त्या मुलाचं घरदार पाहायचं पाहिजे.
जमणार नाही ते.
काय चाललंय तुमचं? काय चुकतंय पोरीचं?
काय चुकतंय म्हणजे? अगं बाई, पुढे हाणून घेऊ का तुम्ही दोघे पुढे तुमच्या? ती एक बोलते, तू एक बोलते, तू एक बोलते. हे बघा घरदार तुम्ही बघा, जमवा ना तर नका जमू, मला काय घेणं देणं.
मग मम्मी मी खरंच बोलत होते का नाही? मला त्या मुलाचं घरदार पाहायचंय.
बरोबर आहे ना पोरीचं, काय चुकत आहे बरं?
मग तो काय करतो, कुठे काय करतो मला नका कळायला. मला नांदायचं ना त्याच्यासोबत नंतर.
अगं बाई, तू नादाची गोष्ट करी, पण लोक माझ्या तोंडात शेण घालते ना चौकातला गावात लोक की
लोकांचं काय घेणं देणं नाही मला, पण मला त्याचं घरदार पाहायचंय पहिलं.
तुला माझं ऐकायचं नाही का? नाही ऐकायचं? ऐक तू ऐक, आणि तुम्ही दोघीच जा, दोघीच बघा, मला काय लोक तुम्ही बाय बाय काही.
बघा कसं बोलतात पप्पा.
अहो पोरी आजकाल बाई तुम्ही बोलू देत नाहीत आम्हाला, तुमचंच आहे चलून देतात.
अरे बाई, गप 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 आणतो तुम्ही मला बोलत नाही.
काय चाललंय काय नाही जगात बघतात का बाई?
काय नाही बाई, शर्ट तुम्ही ते मला काय घेणं देणं नाही. कुठे मोबाईल?
काय माणूस आहे बाई, हे ऐकूनच घेत नाही. ते आपली तरा करते, असं कुरकुरच वाटोळं व्हायला लेकीच.
मग तुमचं काय म्हणणं आहे
आम्हाला त्याच्या घरी जायचंय, त्याचं घरदार पाहायचंय.
त्या मुलाचं?
हा.
तर इकडे बोलायचं ना का?
नाही, इकडे नाही बोलायचं त्याला.
नाही, सांग सांग तू, तो काय म्हणे ती
पोरगी म्हणती ते करायचंय, पोराचं घरदार बघायला जायचंय. काय बाबा, आज पोरी कोण्या कोण्या क्षेत्रात नाहीत माहिती का? कंडक्टर आहेत, इंजिनियर आहेत, पंतप्रधान आहेत, राष्ट्रपती, आणि तुमचं तुझं हेच चाललंय. लाव त्या पाहुण्याला फोन, बोला आता.
काय ते पावाला फोन लावू मी?
काय फोन लाव? पोरगी येणार आहे पोराला बघायला, बाद झाली नखरे तुमचे.
तुझं हेच म्हणणं आहे का आता? त्या पावाला फोन लावू का मी आता?
लावा लगेच.
काय सांगू?
पोरगी यायली पोराला बघायला.
अरे उलट जमणार नाही.
जमताय, जग चंद्रावर चाललंय.
अगं बाई, चंद्रवारी खाली नाही, लोक तोंडात गो घालतात तुझ्या बी नाही बी.
कामून घालते लोकाची पोरगी. काय पोरगी आपली की कुठं तरी लक्ष आहे.
मग थांब थांब थांब, तुझ्या पाया पडतो मी, लावतो लावतो फोन, मी लावतो फोन.
माया पाया पडू नका, फोन लावा.
होय पोरगी कुठं फोन तुम्हाला? कुठलाच फोन
फोन दे ग दिदे, पप्पाचा कुठे आता फोन आलता की पाहुण्याचा.
आण बरं ते जाऊ तू घाल फोन लाव का? अरे धडा का ते का
पोरीच्याच मागा लागते बाई हे माणूस येड्यावानी.
नाही तुमचा ऐकत बसतो घरात.
नाही गावातल्याच ऐकते बाबा, आमचं कशाला ऐकतो?
हा बायचं बायकोला असं दुःख होईल ना काय?
कसं छाट होईल लेकीचं वाटोळं होईल की.
हा हा पोरगी घे ना बोलतो.
ये फोन तुलाच इथं बघ जा, तू गप ग, मी आहे, तू नको ताण घेऊ.
पप्पा ते तिथं फोन आहे.
हा तुम्ही दोघीच राहा, मी आहे का मी आहे का?
हो
अरे गडी माणसं बाहेर फिरू लागतो, तुम्हाला काय काय चुकतंय मम्मीचं?
काय चुकतंय मम्मीचं?
खा दोघी जणी लोकांचं काहीतरी. ए रुमाल किती पुरती इकडे?
घ्या.
हॅलो, हा शामराव, हा कुठपर्यंत आलात तुम्ही शामराव?
आवरलंय सगळं, आता निघायचंय.
बरोबर निघालात का? बरे काम करा ना,
हा बोला बोला.
काय थोडी अडचण आली ती बघा.
कशाची?
नाही नाही जास्त, हां हां, नाही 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 तसलं नाही, तुम्ही येऊ लागला गोष्ट खरी, पण आमच्या मुलीचा विचार बदलला आहे की तिचं म्हणणं कसं यायला लागलं की बाबा मला पहिलं मुलाचं घरदार बघायचं आहे. हो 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 हो, नाही ना आहे ना आमचे, हो आमचे माणसं बी आहेत, मुलगी बी आहे, पण कसं असतं की आता जमानाच चाललाय बघा मुलीचा बायाचा माया बाया पुढं बायाचं ऐकावं लागतंय. आता मी जरी दष्टपुष्ट असलो तरी काही जरी असलो, फौजदार असलो, इन्स्पेक्टर असलो तरी बायाचं ऐकावं लागतंय बघा. मग कसं करू?
निघा मग तुम्ही.
हो बरं बरं बरं, हो मग आम्ही येतोच ना, नाही मुलगी आणतो, आमचे माणसं आणतो, आम्ही 4-5 जण येतो बघा. पण माझं बी एवढं ऐका.
निघा मग.
हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ठेवा मग, हा आम्ही येतो लगेच.
ठेवू का मग आता?
हो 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 ठीक आहे. झालं म्हणा सारखा
हो
जा बघा पोरगी काय पोरग बघा ती पोर.
चल ग, जाऊ मुलाला बघायला.
हो बरं आवरा लवकर. होय होय माझी चल आवरा, ते बॅग बिग घ्या, काहीतरी घ्यायचं द्या आणि आवरा. आधी द्या
काम बडबड नाही येतात तुम्ही.
कुणी बडबड लावली?
तुम्ही खेळत होतो बाहेर.
तू कुठे गेलतास? त्याला पटक पटक आले तुझं घालतो का बस तू?
शर्ट घाला आधी, उघडण वागडं जायचं का पाहुण्याच्या घरला?
हा मला कळा ना,
मम्मी गप ना तू.
थांब ग, तुला कळत नाही.
कळत नाही
आणि तुम्हाला सांगते, तिथं मधी मधी बोलायचं नाही पाहुण्यात,
पप्पा तुम्ही शर्ट घाला ना.
का?
अजिबात नाही जमणार.
का म्हणून बोल नको?
आता जमाना बायाचा आहे, तुम्ही घड्यात बोला.
होय पुढं, होय होय पुढं, चल निघ, निघले, होय पुढं. मला बोलायचं नाही, मला बोलायचं नाही, त्याला बोलायचं नाही.
मारायच लागले बाय माणूस ऐकत नाही.
लई टेन्शन आले राव, आता काय करावं काही समजेना, काय करावं काहीच कळाना गेलं. त्या मुलाला मुलगी बघायला जायचं होतं, पण त्या पाहुण्यांनीच फोन करून सांगितलं मुलगी बघा येईल मुलाचं घरदार.
अरे नको खचू दादा तू. अरे तू जर खचला तर आमच्याकडे कोण बघणार आहे रे? अरे
तू म्हणतोस ते बी खरं आहे रे, पण ह्या आपले जर मायबाप जिवंत असते ना तर ह्या प्रसंग आपल्यावर आला नसता बघ.
अरे जाऊ दे दादा, बदलते जगासारखं आपल्याला बदलावं लागत असतंय. अरे नसले मायबाप तर नसू दे, तू आहेस तर सगळे, फक्त तू खचू नको. अरे तू जर खचलास तर आमच्याकडे कोण बघणार आहे रे? अरे नसले आपल्याला मायबाप तर नसू दे, अरे तू आहेस तर सगळे, आणि तू जर खचला तर आम्ही कोणाकडे बघायचंय रे?
तसं नाही, खचू नका.
आणि नवरदेवा तू टेन्शन नको घेऊ नवरदेवा, तू लग्न 101% होणार. अरे एवढा मोठा भाऊ भेटला आपल्याला सांभाळायला, आणि ज्या आजीने आपल्याला लहानपणीपासून आपला सांभाळ केलेला आहे तीच आपली आई आहे, तोच आपला बाप आहे आणि तेच आपलं सगळं आहे. खरं तर त्या आजीला बोलवा.
माय माय ये, बस खाली, बस रे खाली.
अरे बाबा, आपल्याला मुलगी बघा पाहिजे जायचं तर काय झालं?
अगं माय, आपल्याला मुलगी बघायला जायचं होतं, त्या पाहुण्याने फोन केला, मुलीलाच घरदार बघायचंय, आम्हीच यायलो तिकडं. तिच्याने मला टेन्शन आलंय बघ. आता गाडी लावली होती, सगळं काय केलं.
अरे येऊ दे ना दादा, ये लागले तर येऊ दे बघायला. आपल्यात काय कमी? घर आहे, दार आहे, वावर आहे, शिवर आहे. येऊ दे, काय बघायचं तर बघू दे. पास करते ना तर नापास करते, त्यात काय लगे इतकं.
येऊ दे पोर बघा येले तर येऊ दे. म्हणजे आपल्याला काय घर नाही का, दार नाही का, काय नाही आपल्यापाशी? मी लग्न करीन तुमचं. मी आता पस्तर तुम्हाला सांभाळलंय ना, मग मी आत लग्न करीन तेव्हा बरं.
आजी दादा नका घेऊ टेन्शन, येते नाही तर नाही येते. आणि जर आलेच तर करू चहा पाणी जेवण वगैरे सगळं करू. येते नाही तर नाही येते, आता टेन्शन नाही घेऊ.
मी काय कर, मी पैसे देऊन येतो बाहेरच्याला, त्या तात्याला पैसे देऊन येतो.
ये ये दादा तू ये. आजी लाग कामाला, भाकर तुकड्याला आता.
जा पुढं आता. आणि ऐका मी काय म्हणतोय ती, जे नेमकं नेमकंच बोला. हे पाहुण्याचं घर आहे, परत म्हणताना तुम्हाला सांगितलं ना माई लेकीला. हो मी काय बोलणार नाही बरं का, सांग तुला मी. हा, आणि तू पचपच मध्ये करू नको. आणि पाय पडतो तर निघा पुढं, वा वा पुढं, वय ना पुढं.
ऐका, तिथं काय आता मध्ये मध्ये बोलू नका.
हा
मी सांगते तेवढं ध्यानात आहे ना.
अरे हा ध्यानात बाबा.
पुढचं हाकू नका, तुमचं तुमचं काय सांगता येत नाही.
बरं हा चल.
राम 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 राम.
राम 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 राम
या या. काळू गोदडा आण रे, पाहुणे आले.
राम राम.
राम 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 राम. या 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 या.
कधी आले?
आता आलो 10-15 मिनिट झाले.
बर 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 बर, बसा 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 बसा. काळू पाणी आण रे.
पण पाऊस पाणी
पाऊस पाणी बरं आहे सध्या.
आपण आमच्या गावाला मस्त पाऊस झाला बघा. तुमच्या गावाला कसं सोयाबीन वगैरे कशी काय? लक्षात ठेवा. काय तुमच्या मनात आपलं काय कळत नाही बघ.
ग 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 गले लागलेले बाबा.
उठ येड जाऊन ये, आताच पाया पडा लागला काय?
अरे दादा, पाय पडत नाही रे, ठेस लागून खाली पडलोय.
अगं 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 बाळा पडलास काय? उठ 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 वागा, बस इथे बस बस.
घे जवळ त्याला, घे जवळ जवळ घे, इथं घे, इथं घे, इथं बस. कसं काय पडलं सर?
कस काय पडला का माहिती?
ठेस लागली ना.
हा ठेस लागली, बरोबर लागली.
कुठं लागलं का तुला तिथं? लागलंय तुला?
लागले का रे बाळा तुला? लागलं नाही ना कुठं? बरं जाऊ दे, ठीक आहे, नाही लागू दे. ह्या बघ केळ खावा का बरं तू केळ खा. लागलं नाही तुला कुठं? लागले का
कुठं लागलं? तिथं लागलंय का?
कुठं लागले का पायाला?
बघू तू कुठं लागले.
लागलं तर नाही ना?
लागले.
बरं काय केलं काय काय
लागले जाऊ दे मग. काय वागा केळ खा मग सोन्या, खा केळ, जाऊ दे लागू दे.
काळ ये इथे येऊन बस, ये ये ये.
जा बस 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 बसू दे, नाही तर काय व्हायला लागले. बरं बस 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 बस.
होय हो, तुम्ही तर म्हणलात नवरदेव लय पैलवान आहे.
हा अगं मला तरी काय माहिती कोणता शेंगुळ्या पैलवान आहे ती. आता किती दिवस आले मला तरी काय माहिती. हे पोरगं काय नाही का बघितलं काय अगोदर? गबस पकडू माणसं बघतील काहीतरी.
काय करावं, काळ्याला सांगितलेलं कळत ना बा. मुलीच्याच पाया पाडायला लागला.
काय काय मामा, मग आणलं दे.
अरे बाबा, मी कुठे तुझी आणले घेतली?
हे मग आणलं काय?
अरे तुझी ती महिना ती.
काय मामा, मग आणलं दे. हे मला आणलं नाही पाहिजे, मला
अरे ती माझी आणलेली नाही.
ऐ, मग आणलं
अरे ती माझी नाही आणले.
मग
आज माझी नाही ती आणले. तुला म्हणलं माझी नाही म्हणून तू दुसरी येतो ना मी. हा मी म्हणतो तू दुसरी येतो म्हणून पाहुण्यामध्ये बसलो, तुला समजा ना का?
दाद्या, अरे दाद्या,
पाहुण्यामध्ये बसलोय मी.
ऐक दाद्या, मी
तुला समजा ना का पाहुण्यामध्ये बसलोय काही? हा?
दाद्या ऐक, पाहुणे रावणे आलेली आहे, तुला कळत नाही?
माणसाची दिसेना का तुला?
ऐकत होता तू, ऐकत होता दाद्या. दाद्या
अरे आज ती माझी नाही ना. आज महिना आहे ती. आज महिना आहे ती. आज ती माझी नाही ना. आज महिना आहे ती. आज महिना आहे ना ती. अरे आज महिना आहे. अरे आज महिना आहे ती.
ऐकायला गेलं काय नाही, चल.
अरे आज महिना आहे म्हणते.
पाहुणे रावणे सुद्धा.
मला काय माहिती.
मामा हे जमवा जमीच्या नंतर बघू, आधी जेवणा खावण्याचं करू. जेवण हे झाल्यास मग जमू. मग जे काय पोरा आवरलंय ना?
हो, आवरलं, आवरलं.
भाजी काय केली?
केली केली, मुळ्याची भाजी केली.
मुळ्याची केली ना?
नाही का पाहुणा, आम्ही ना पोटभर जेवून आलो बरं का. आणि ते मुळे मी मुळाची भाजी मी कधी खात बी नाही. तुला जमते का?
तुम्हीच खावा, आम्हाला नाही गरज. तू खायची का ग ज्योती?
बाई, तुला?
मला नाही खायची.
थोडं थोडं खा मुळं.
नग नग.
खावा, आम्ही जेवून आलो आहोत घरी.
बाबू राहू दे, आम्ही जेवण भरपूर केलंय बघा. हा
होय हो, काय नवरदेव कोणता काहीच कळायला मार्ग नाही आणि काय नुसतं तुम्ही आणून ठेवलंय.
गप्प ना बाबा.
काय गपना गपना, चोरी तुम्हाला पोरगी पोराला बघायला आली, इतके जण बसलेत, कोणतं पोरग काय कळायला मार्गच नाही. काय गपची बसन गपची बस.
गप्प ना, पाहुणे बघतील गप्प.
बघू द्या पाहुणे, आपण आलोच पोरग बघायला.
नवरदेव बघितलाच नाही का?
पाहुणे बघतील.
अगं गप्प.
इतके मोठे बसले तर कोणता नवरदेव आहे काय मी तर पाहिजे ना.
अगं तुझ्या तोंडाला कुलूप लावून गप्प ना जरा.
माझ्या तोंडाला कुलूप ठेवूनच येतो आलोय.
गप्प ना बाबा.
पोरग बघायचे मला, तुम्ही सांगू नका काय पोरग कोणतं आहे हाय इथं, कोणता नवरदेव आहे ह्याच्यातून?
दाखवते ना, गप्प ना जरा थोडं.
कवा मग?
थांबा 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 थांबा. आणि तुम्ही नवरदेव बघितला नाही?
आता हे आमच्या माणसाला आम्हाला नवरदेव बघायचे म्हणून आमचे माणसं म्हणतात की बाबा नवरदेव कोणता आहे.
बरोबर बोलितो. काळ ये बरोबर का बाहेर?
अरे आलो दादा.
कंबर दुखायली आमची, बस बस.
चल लवकर.
बस ये.
आले आले नवरदेव.
बाळ ये रे इकडे.
आलो आलो.
ये.
होय हो.
काय
हे नवरदेव आहे काय?
मग काय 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 झालं नवरदेवाला?
अगं माय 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 माय,
अरे तुम्हा बायाला कसला तरी नवरदेवाला पास होत नाही ना बाबा.
आता बाय तुम्ही तर म्हणला, तुम्ही तर म्हणला लय पैलवान आहे.
गप्पा बाबा.
माय ग, ह्याच्यापेक्षा तर शिटीतला भाऊ बरा आहे.
सिटीतला भाव नाही तर मग कॅम्प्युटर मधला भाव म्हणशील तू. त्याला काय झालं त्याला?
अहो काहीतरी माझ्या पोरीच्या ह्याला पटाव तरी नवरदेवाचा असावा.
आबाक लोकांच्या लेकराला बोट ठेवू नये.
मी लोकांच्या लेकराला नाव ठेवत नाही.
मग काय आहे?
काय बघा ना मै पोरगी आणि त्यांचं पोरग कुठं आहे? काहीतरी जरा माणसं पारखी जा. काय माणूस आहे मग, काय पारखीच आहे तो नुसतं.
मला माणसं बारकं देत नाहीत मला.
मग काय बघायचं तर वरतोंड करून कशाला चल पोरीला पोरग बघायला, पोरग बघायला पाहुणे आलेत पाहुणे.
बघ तुला काय बघायची ती. हा बरं गप्पाशी तर पाहुणे माणसाचं घरी.
काय पाहुण्या माणसाचं घर आहे? माझ्या लेकराचं सोन्यासारख्या वाटोळ करू काय मी?
बरं थांब, एक काम कर. ऐ तुला पास आहे का नाही मला सांग पहिले. हो
नाही.
घे सांगायला चालली ज्योती,
असं का?
काय झालं त्याला?
अजिबात नाही बघ. पोरग तुझ्या टेटस मध्ये बसत नाही, तुझ्या रंगारूपासारखं बी नाही.
बरोबर आहे.
ह्यांचं काय जात आहे?
बरं ते राहू दे, राहू दे. आता मी काय म्हणतो, त्या पाहुण्याच्या मनावर नवरदेवाच्या.
ह्या बाका तुम्हाला मग पटलं तर बोला. माझं वाटोळ केलं माय बापाने माया तुम्हाला आडून गिठून, पण मला माया लेकराचं करायचं नाही.
अगं मी तर तुला काय दुःख दिलंय? गुलाबाच्या फुलाचं तुला फिरवलंय मी?
आव माहिती बात करावं, लय सांगू नका. गुलाबाच्या फुलातून मी म्हणून संसार केला आणि दोन लेकरं झाले.
तुला लग्न करावंच लागन. ते पोरग पैलवान आहे, घरी एक 6 एकर जमीन आहे.
हे बघ ज्योती, तुला 6 एकरात काम होईल का बाई?
नाही.
मी तुला तांबे उचलून दिला नाही, शिटीच्या गावाला शिकाय ठेवलंय तुला.
बरोबर आहे. मी नाही याच्यासोबत लग्न करणार.
हा आणि इथं का रानात मग लेकरू खुरपेन का? काय काय बाय सुवंग आहे.
बर थांब थांब थांब, चार माणसं सांगते ते ऐकू आपण.
तुम्हीच ऐका, मला काय माही पोरगी द्यायची नाही इथं.
गिटवा फिरून जा गावात फिरत घे.
फिरन मी.
काय करते मला?
हो आणखी तुम्ही जर शांत राहा की बाबा.
ए चुक्या बॉम्बला काय तरी आंटी म्हणायलास, तुला काय आंटी दिसते काय? मी ह्या पोरीची माया हाया वा जीवा म्हणा आंटी. होय हो, मी काय म्हणते ऐका, तुम्ही थोडं माझं ऐका.
काय मी काय ऐकत नाही कुणाचं आता. तू बघ काय ऐकू मग पच्ची केलीस तू इथं.
पच्ची केली पण काय आता असंच उठून जायचंय का?
मग काय करू?
त्यांना नाव गाव विचारू द्या.
आणि मग पहिले जर अशी म्हणली असतीस तर मला गोडी ना.
हे बघा जमत नाही, पण आता पाहुण्याच्या घरून तसं लाकूड मोड्याने पटकन उठून जायला जमन का?
हा मग आलीस का जातीवर आता?
मी जातीवर आले नाही, नाव गाव विचारा, गोडी गोडीत आपला हळूच निघू.
बरं ठीक आहे, ठीक आहे.
त्यांचं लेकरू आपलं बी डावलीत नसते.
बरं बरं ठीक आहे. बरं आहे का मंजुरी आता बोलायचं पाहुणे रावळे कोणाला तुम्हाला झाले एवढंच का?
हो.
हां
नाव विचारा म्हणा पोरीच.
बरं ठीक आहे. ठीक आहे, तसं म्हणतात तर मग या नवरदेव पुढं.
नवरदेव या पुढं पुढे पुढे सर.
सारखा पुढं.
हा काय तुमचं नाव?
माझं नाव काऊ श्यामराव धसकटे.
पोरी ये पुढं. पोरी, तुझं नाव काय?
काका, माझं नाव ज्योती बाजीराव खुपशे.
बरं बरं, झालं का तुमचं सगळं इथलं? तुम्हाला काय बोलायचं का दोघाला?
हो.
जाऊन दोघं बोला, आम्ही आमचं इकडलं बघतो आता.
हो चालतंय ना, मग आपण बोलूच नाही इकडं काय बोलायचं आपण बोलू आहे.
हो, इकडं बोलू.
काळू, तुला काय बोलायचंय का?
हो, बोलायचं ना दादा.
ज्योती, तुम्ही साईडला जाऊन बोला बरं, आम्ही इथलं बघतो तोपर्यंत. जा उठा ज्योती.
काय बोलू बाबा?
बोल ना.
तूच बोल ना, काय बोलू?
नाही, तुम्ही बोला ना, तुम्ही आणलं ना तिथून.
नाही, मला हे बोलता जास्त येत नाही, तू बोल ना काय.
बोलता येत नाही तिथं बरं बोलता आलं.
नाही, पण मला जास्त हे जमत नाही ना.
काय करता तुम्ही?
मी काय नाही, शाळा शिकत होतो, पण आता बँकेमध्ये.
किती झाले शिक्षण?
शिक्षण 10वी झाले.
10वी. आणि बँकेमध्ये काय चपराशी काय?
हो. नाही, बँकेत चपराशी नाही.
हा मग
बँकेमध्ये हे राहत लिहायला, हे पैसे गोळा कराय.
काय लिहायला? हो का? आणि बाकीचं काय आहे तुमच्याकडं? शेत वगैरे काय आहे की नाही?
शेत आहे ना.
ते घर कोणाचं आहे? तुमचं आहे का किरायाने राहता?
नाही ना, माझ्यावर स्वतःच आहे.
मग बोला ना, मग काय बोलायचं होतं बोला ना मग.
काय नाही, एक बोलू का?
बोला.
हे जिंदगीत पहिली बार कुणाला फुल नाही दिलं म्या, तुम्हाला द्यायला लागलो पहिल्यांदा.
कशाचं फुल आहे रे?
ते का? ते आमच्या इकडे तसे 5 वेळा नाही द्या, आमच्या इकडे तसे फुलं.
पाचोळ्याच आहे त्याला रे. फुलाचं कुठं आहेत काय? मला नको तू फुल.
का?
मी बी जिंदगीत कोणाच्या हाताने फुल घेत नाही.
बरं, अजून काही?
तुला बोलायचं होतं, मला नव्हतं बोलायचं.
नाही, मला तर बोलायचंच नाही.
हा मग बोल ना मग, काय तर बोल ना मग.
तुमचं शिक्षण किती झालं?
मी भरपूर शिकलेली आहे.
किती
मला नर्सिंग आहे, नर्सिंग करते मी.
असे?
कळतं का? याच्या आधी कधी फुल दिला का तू कोणाला?
नाही नाही नाही, कुणालाच दिलं नाही मी फुल. पहिली बार तुम्हाला फुल देण्यात आले.
मग मलाच का मग दिलंस? दुसऱ्या कोण नाव त्या काय?
नाही, दुसऱ्याच काय मला माहीत नाही, पण पहिली बार तुम्हाला द्या.
त्या तोंडाकडे बघून कोणी हे तर केलं असतं का?
काय
ते माझ्या पप्पाला काय माहित कुठून कुणी स्थळ सांगितलं काय माहित, तुझ्या इथं आणलं त्यांनी.
कसं काय आणलं?
कसं काय आणलं मग काय माहिती, कुठून फोन लावला होता?
मी बी पहिली बार तुम्हाला बघितलं ना, मी काय 12 महिने बघितले हे सुटलं होतं.
मग तेच ना, मग तू डायरेक्ट कसं काय फुल दिलं?
मी होय बघायला आला म्हणून तुम्हाला फुल देण्यात आलं.
हा काय हर एक मुलीला असं देतात काय?
नाही, हर एक मुलीला असं देणं कसं येईल?
हा मग मग
असं देणं कसं येईल हर एक मुलीला?
मग तेच मला कसं काय दिलं तू?
बघा आले म्हणून तुम्हाला दिलं. तुम्ही नसते बघा आले तर मी तुमच्या घरापाशी आलो असतो का, घरी आलो असतो का फुल द्यायला? हिला माझं जुगार पहिलं करू देत नाही. मला बी काय म्हणते, ही किती बी हे झाले तरी बी हिला करू देणार नाही अजिबात.
काय काय म्हणलंस?
तुझं काय म्हणलं मग पाय खाजवायला लागला ते बघायला लागलं.
बरं बोल ना, तू कशाला आणला इथं? मी जाऊ का? नाहीतर आम्हाला निघायचंच आहे, आम्हाला काय स्थळ काय करायचं नाही.
काय मी पास नाही का?
काय माझे पप्पा तर म्हणले होते काय काय मस्त बॉडी बिल्डर पोर, काय तू कुठं निघाला डेस्क तोंडाच्या?
तू खेळ खंडोबा नको ना करू.
काय आता खेळ खंडोबा, काय तुझ्यासोबत माझा जे होईल ते
हा खेळ खंडोबा नाही तर काय? नाही ना, खेळ खंडोबा करायला लागली ना तू.
काय. अरे घरच्यांनी सांगितलं, माझ्या पप्पांनाच बोलावं लागेल मला खरंच. मी नाहीतरी त्याच्यासाठीच मी आलते इथं.
बर,
बघू किती पैलवान आहेस तू, दिसलं मला ते तर माझ्या घरच्या.
कशाचं पैलवान आहे?
काय काय
तसंच आहे मी बँकेचं आहे.
नाही नाही नाही, कशात पैलवान कशाचं म्हणलास तू? डबल म्हण.
कशाचं पैलवान आहे? आहे तसंच आहे, पैलवानच आहे ना.
हो पैलवानच.
हो,
अरे ते मुंगी मारल्यासारखं आहे तू, माझ्या 2 मिनिटं नाही थांबणार तू हाताखाली.
कशाचं मुंगी मारल्यावानी? मुंगी मारल्यावानी कसं
अरे तुझ्यासारखे ना आमच्या घरी नोकर आहेत माहिती आहे, खरं सांगायला.
असते तुमच्या इथं नोकर?
मग मी तुझ्यासोबत लग्न करू कस काय?
हा, त्याच्यापेक्षा आमच्या इथं वावरामध्ये शेतामध्ये कामाला माणसं आहे.
ए वावराच नको सांगू, माझ्या घरी भरपूर वावर आहे.
तेच सांगायला लागलो मी तुला. एक सांगू का मी रस्ते तुला मी पास आहे का नाही?
काय नाही, कतई नाही.
100 पैलवानं पाडलेले म्या खाली.
हो दिसतंय तुझ्या बॉडी लँग्वेज म्हणून कळतंय.
हो, तू एकच सांग मला, आहे का नाही पास?
अरे नाही ना पास.
जाऊ दे, तुझी माहिती तिकडे मोबा तिकडे दिसे सुरू खलास.
हा तेच कर तू, तुझं तिकडंच काय ते फुल घे.
हो, अरे तुझ्यासारख्या पोरी मी असं हिक्या बघितल्या.
बघितलंस मग काय?
हो, तुला वाटते का मोहा बाप पैलवान आहे?
हो
तुझ्या बापापेक्षा बी टापर पैलवान आहे मी.
अरे माझा बाप आहेच पैलवान. कोण?
मी हा,
अरे कसला कसं काय कसं बोलू वाटतं?
त्या बापासारखे 10 पाहिलेत ना, 10.
अरे माझ्या बापाने तुझ्यासारखे 11 पाडलेत एका याच्यात.
हा हा, त्या बापासारखे 11.
बघायचं तुला काय?
त्या बाप पारी जगदा बी नाही.
हातांबेत नको करू, माझ्यात बी तेवढा दम आहे माहिती आहे पाडायला.
हा, एकदा बी नाही पारी, एकदा बी.
तुझ्यासारखी बघत नाही मी बी.
हा, पैन लावून सांगतो, पैन लावून एकदा बी नाही पारीत.
लावायच तुला थांब, होऊ दे सगळं घरातलं मग तुला.
हा,
ए बरं बोल, ऐक
ए गचून दिला चोर बाई, बस झाला तो राहिला आता.
काय बरं सोडलं.
हा हा हा, बोल.
बरं ऐक, तू शकतोस का माझ्यासोबत लग्न करायला?
शोभतो का म्हणजे?
काय
शोभतो का म्हणजे? माया काय नाही, काय नाही मायात.
तुझ्यात काय नाही? अरे तो तोंडाकडे बघून सुद्धा सारे लेकरं हसतील आणि तू माझं नवरा व्हायला निघाला काय?
मग हसतेन हसतेन, पैलवान आहे बाई, पैलवान पैलवान आहे.
हा हस हसते
हा, उगत नाही, उगत नाही तारमीला जात.
पहिलवान तू. तुझ्यासारखे मी बी 4-5 आडवे गेलेले.
तो बाप तरी गावात शिकला असेल, पत्या तारमी शिकलेला आहे, माहिती आहे का?
ताळमी हो का?
हा हा, कुठे लोकायला गावात ह्याच्या दाखवायला का वावरायनी?
आमच्या घरी ताळमी काय वावराने आणि तू इथं काय?
हा, तो पत्त्यात जाते फक्त तारमीत, माहिती आहे का?
हो का?
हा
तिथं माती बीती हे करायला जात असेल आहे का नाही?
हा, काय माती करायला सांगायला लागली, येऊन बघ खरं म्हणते पत्या म्हणून.
हा हा
अरे तो आबा पैलवान असलं तर असू दे, मी बी पैलवान आहे, जाऊ दे, येशे सोडून आला कशाला उगाच तेच करायचंय.
हा मग
हा, जमते का मग आपलं?
मग काय कत्तही नाही जमत.
कसं काय तुला पाया पडतो ना बाबा?
हा पाय बिया काय पडू नको, मी काय देवी नाही किंवा देव नाही.
हा नाही ना, तुला पाया पडतो ना.
नाही नाही नाही, ऐक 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 ऐक, पाय बिया पडायचं तसलं हे नको करू.
हा
तुझ्याला मी काय घुलणार वगैरे नाही काय.
हा
पण आता काय आहे ना की मी तुझ्यासोबत नाही लग्न करू शकत.
का
नाही नाही, मी नाही लग्न करू शकत.
काय ना मायात?
अरे तू काय, तू तालमीत जातो, मी कोण?
हा मग तुझा बाप बी आहे ना म्हणा हे पैलवान.
माझा बाप आहे मी, मला माझ्या बापासोबत नांदायचं का तुला?
मग पैलवानाची पोरगी घेत असेल ना, माहीत असेल ना पैलवानाच्या पोरीला काहीतरी.
नाही मग नको बाबा, तू आता तू तालमीत जातोस नाही का?
नाही होता पाया पडतो ऐक.
अरे नको नको, ऐक ऐक ऐक, पाय बे पडू नको तू.
नाही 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 नाही,
पण तुझं आणि माझं काय लग्न होत नाही बघ.
कसं काय होत नाही.
नाही नाही, होतच नाही. बरं काय म्हणणं आहे तुझं?
माझं म्हणणं एकच आहे की तुला माझ्या संग लग्न करावं. मी तुला गुलाबाच्या फुलासारखं जपन, 10 लाखाचा गाडीत फिरवीन, तू जिथं म्हणतीन तिथं नेईन, तुला मुंबई पुन्हा फिरवीन.
तुझ्यासोबत लग्न नाही नाही, कतई नाही. मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं.
कसं नाही?
आणि गुलाबाचं काय म्हणतोय तू?
हं.
धोत्राचं सगळं फुल सगळं नाही हे करू शकत नाही तू. हे मला नाही लग्न बिग्न करायचं, चालले मी.
आणि जर जाऊ दे, गेलीस तर गेली, गरज नाही मला तुझ्यासारखं 56 मी असं हे करीन.
बरं पाहुणे हो, बाकी सोडा विषय आता काय हो वगैरे नाही हो झाल्यासारखंच आहे आपलं.
हो.
आपलं बिया घ्यायचं बोला ना कोणतरी.
तुम्ही काय करा, 1 लाख रुपये हुंडा द्या आणि 5 तोळ्याची अंगठी द्या.
हां हो
मुलाच्या ड्रेस जे 2 ड्रेस घ्या त्याच्या मनासारखे, आणि बाकी तुमच्या आकरण बघा मग.
हो बरं. होय रे, 1 लाख रुपये हुंडा, 2 ड्रेस, त्यांच्या मनावर लग्न कसं करून द्या आता कसं?
मी काय बोलू, ठरविणार तुम्ही. पोरीला जर पोरगच पास नाही तर तुम्ही हुंडा न गाडीन गोडी.
नाही ना, आता 5 काय नाही, पण बघून तर घेऊन बोलून द्यायला, बाकीचं काय असतं. बरं एक काम करा ना पाहुणे हो, तुम्ही पोरग करताय काय,
बोला ना. पोरग बँकेत आहे कामाला.
कसं करायचं मग?
मी काय बोलू, एवढं हे करून इथं आलो, पोरीच्या मनासारखं होई नाही. तुम्हीच ठरवा. पुन्हा घरी गेल्यावर पुन्हा बोलल तुम्हाला. इथं बोलून काय उपयोग आहे? मुलगा काय करतोय त्यांचा? बँकेत कशाला आहे?
त्यांचा मुलगा,
झाडाय पुसायला आहे का नोटा मोजायला? काय विचारलं का तुम्ही?
अगं मग सांगायलेत ना बाई जरा ऐकून.
कधी सांगणार आहेत ते?
पाहुणे हो, मुलगा बँकेमध्ये ना, काय मोजतोय का पैसे?
हो हो,
बरं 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 बरं, मग कॅशियर म्हणा ना तुम्ही असं.
Cashier cashier.
आता मी काय नवर, तुम्ही नवरदेवाचे सगळे माणसं आहेत, आम्ही नवऱ्याकडे तिघच जण आहेत.
हो ना, हो ना. हा हो हा एक हा हो
माझी मुलगीने मला एकच बायको बघा, आपलं हे बायको सांग आणली बघा. म्हणून तुम्हाला काय म्हणलं मी की बाबा 1 लाख रुपये हुंडा, 5 ग्रॅमची अंगठी, 2 ड्रेस मनावर द्या.
हा हो म्हणा.
बरं पगार किती नवरदेवाला?
20,000 रुपये ना.
20,000 रुपये.
हो, आम्ही तिघ जण येतो.
आणि त्याला भाव किती? तिघ जण. आणि वावर
वावर मी बघतोय, 6 एकर आहे.
किती एकर आहे? म्हणजे 2-2 एकर. तर ते 3 एकर पडक पडली असेल, 1 एकर विकली असेल, आणि बाकी दारू घालायची का?
नाही, निर्व्यसनी सगळे,
मग काय बोलायला लागलात तुम्ही? 1 लाख रुपये हुंडा द्या,
नाही पाहुणं, तसं नाही, सगळे निर्व्यसनीत माणसं.
सगळे निर्व्यसनी तर.
भाकर खात नाही तुम्ही?
हा, भाकर खाते तर
ऐका, 20,000 रुपये महिना म्हणतात ना ते
पुडीचं सध्या व्यसन नाही.
हो
हा
पोराला.
हो,
हम्म.
आपली ज्योती महिन्याची किती उडवी ती हो?
अगं आपला हिशेब सोडून दे बाई आता.
अहो हिशोब, माझी पोरगी जर तिथं सुखातच नाही राहिली तर त्या 20,000ला काय गुळ लावून चाटू काय मी?
अगं तुझीच पोरगी नाही आणि माझं काय मधी नाही का काय हिशेब काय?
मग तुमची ना, मग
हाय ना, हो.
हा
तुम्ही ठरवा की कशाला
अहो
मग माझी माझी पोरगी माझ तसलं नाही म्हणायचं मला.
एवढा घाट घातलाय.
माझं काय म्हणणं आहे, आपली पोरगी जर महिन्याला 10,000 उडू 15 ते आपलं लेकरू ते.
हे बघा, तुम्हाला मी मोकळं सांगते, पाहुण्याचं घर असू की आपलं असू, मोकळं सांगते.
हा बरं.
माझ्या पुरीचा हो का पाहुणे, तुम्ही काय म्हणता, पुरीपेक्षा पुरीची आईच बोलते.
हो. हो ना.
मी काय म्हणून बोलते बघा, माझं झालं काय बी, पण मला माझ्या लेकराचं वाटोळं करायचं नाही.
मुलीच हा चांगलं.
पोरगा आमचा निर्व्यसनी ना,
20,000 तुमच्या पोराला पगार आहे म्हणताय ना तुम्ही,
हं.
निर्व्यसनी
तर तुमचं
हो, 20,000
पोरगा आहे आमचा.
बरोबर आहे.
हो.
माझ्या पोरीला महिन्याला 2,000ची चप्पल लागत या, ड्रेस लागत आहे, तिचा खर्च लय मोठा आहे, उचलन तुमच्या पोराला.
हा. हो.
उचल येतोय ना, निर्व्यसनी
उचली तर उचली.
अगं ते आपलं काय घेणं देणं नाही, लग्न झालं ताई त्या पोरला उचलू नाही तर मग त्या हुंड्यात उचलू.
पोरगा आहे ना आमचा.
पण एक काम करा पाहुणं, तुम्हाला लाख रुपये हुंडा भेटणार नाही, फुटका मनी भेटणार नाही, कळलं?
हम्म. हा हा हो ना.
2 ड्रेस म्हणतात, 3 ड्रेस माझ्या मनावर घेईन आणि मधला ड्रेस तुमच्याकडे देईन.
हम्म.
मधला कळतंय का?
हो
होय.
हळदीचा तर आमच्या मधला ड्रेस म्हणते
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हो
हो
हं.
ते ड्रेस फक्त तुमच्या मनावर राहील.
हा.
हो ना.
ए बाबा नवरदेवा जमतंय का तुला?
हो जमते,
हो
मान हालू नको सालड्यावानी.
हा
हो जमते ना,
हा.
मधले ड्रेस देतो ना आम्ही, बाहेरचे
हा.
पण तुला पास आहे का पोरगी?
नाही त्यांना.
मला पास आहे ना.
हा.
पण आमच्या मुलीला विचार लागेल का? विचारा बाबा तुम्ही.
विचारा.
मुलीला विचारू ना. हा.
मुली नवरदेव पास आहे का?
काका खरं आहे तुमचं सगळं, तुम्ही जे सांगितलं याचं बॅकग्राऊंड सांगितलं, पण माझ्या घरच्यांनी पण माझं बॅकग्राऊंड तुम्हाला सांगितलेलं आहे.
हा. हो ना, हो ना.
त्याची लँग्वेज काय आहे, माझी लँग्वेज काय आहे.
हा हा.
मी फक्त आज हे बघण्यासाठी आलते की याचं बॅकग्राऊंड आणि याच्याकडे काय आहे आणि जे आहे ते माझं फक्त हे माझे मम्मी पप्पा आहेत बस, याच्यानंतर माझं काही नाही आहे.
हा हा. हं. हो हो. हा.
मी आज पेमेंट पण तेवढीच पडते मला, तुम्हाला सांगितले सगळं.
हो.
माझं सांगण्याचं एवढाच उद्देश आहे आणि बघण्याचा एवढाच उद्देश आहे.
हो. हो ना, हो ना. हा हा.
हा जो कॅशियर आहे त्याचं काय मला घेणं देणं नाही आहे.
हा.
माझे मम्मी पप्पा माझ्यासाठी तेवढंच आहे आणि मला फक्त पाहायचं होतं की ह्याच्याकडे काय आहे.
हो. हा, बरोबर. हा.
तुमच्याकडे जमीन आहे भरपूर ऑल, माझ्याकडेही तेवढंच आहे, पण त्या तुमच्यापेक्षा दुपटीने जास्त माझ्याकडे.
हं. हा.
पण मी माझं असं म्हणणं नाही की माझ्याकडे आहे भरपूर, पण ह्याची लँग्वेज काय, हा हा राहतो कसा, राहणीमान बघा तुम्ही, मग डायरेक्टली कसं काय हे करू शकता तुम्ही?
हा. हा.
बरं पाहुणे हो, सगळं तुमच्या मनावर आहे.
हम्म.
तुम्हाला मुलगी पास आहे,
हो.
हो,
आम्हाला तुमचा मुलगा पास आहे, त्याच्यात काय कमी नाही, काय नाही, शेती आहे, नोकरी आहे, सगळं कोणत्या गोष्टीत. पण आता घोडं कुठं अटकलंय बघा. आज जी चाललंय जग हे तुम्हाला माहिती ना, आपल्याला माहिती. चाललंय जग कुणावर? फक्त चाललंय एकल्या बाईवर. बाई कुठे आहे? सगळ्याच्या पुढे आहे.
हा, पुढं.
कलेक्टर बाई आहे, फौजदार बाई आहे, इंजिनियर बाई आहे, बिल्डर बाई
सगळ्या
मंत्री आहे.
आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये बाई आहे.
क्षेत्रामध्ये.
बाई हा.
तसं तुम्ही म्हणता की मिशाचा मंडळ आहे, पण बाईच्या पुढं हाल होते बा गड्याची, हे तुम्हाला सगळं माहिती आहे.
हा. हो ना.
माझी तुम्हाकडे माफी, तुम्हाला माझी विनंती करतो.
हं.
एकच प्रश्न माझ्या माणसाला विचारतो की मग कसं करायचं नेमकं, बरोबर आहे का नाही?
हा. हा. हा.
विचारा की.
आहे का नाही?
हा, विचारा
विचारा विचारा.
हे खरं खोटं?
विचारा खरं आहे.
बरं आता सांग तुझं म्हणणं, एवढ्या माणसामध्ये काय करायचं नेमकं?
काय काय करायचं तुम्ही ठरवलंय ना, तर आपण घरी गेल्यावर विचार करून सांगू त्यांना.
बरं मग आम्ही यावं का आता?
हो.
हो.
नाराज होऊ नका.
नाही नाही.
राम राम.
राम राम राम.
हा.